जालन्यात ओबीसी भटके विमुक्त महासंघाचा भव्य मोर्चा, बाळासाहेब आंबेडकर यांचे मार्गदर्शन. ओबीसी भटके आणि विमुक्त समाजाच्या हक्कांसाठी आज जालना शहरात भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हजारोंच्या संख्येने समाजबांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत न्याय मागण्यांसाठी जोरदार घोषणा दिल्या. या मोर्चाचे नेतृत्व ओबीसी भटके विमुक्त महासंघातर्फे करण्यात आले असून या आंदोलनाचे प्रमुख आकर्षण म्हणजे भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जालना येथे झालेल्या सभेतील उपस्थिती आणि मार्गदर्शन. सभेत बोलताना बाळासाहेब आंबेडकर म्हणाले, ओबीसी, भटके व विमुक्त समाजाचे हक्क सरकारकडून नाकारले जात आहेत. शिक्षण, रोजगार आणि राजकीय प्रतिनिधित्व या सर्वच क्षेत्रात या घटकांवर अन्याय होत आहे. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. सरकारने तातडीने समाजाच्या मागण्यांवर तोडगा काढावा, अन्यथा राज्यभर आंदोलन पेटवले जाईल. मोर्चादरम्यान समाजातील नेते, महिला कार्यकर्त्या, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधले. मोर्चाचे शिस्तबद्ध आयोजन केल्याबद्दल सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, स्थानिक पदाधिकारी आणि विविध संघटनांचे मान्यवर उपस्थित होते. शेवटी शासनाकडे मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चाद्वारे पुन्हा एकदा हे स्पष्ट झालं की ओबीसी, भटके आणि विमुक्त समाज आपल्या अधिकारांसाठी सज्ज आहे आणि त्यांच्या लढ्याचे नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित आहे. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.
काय घडलं?
प्रस्थापित राजकारणी हाकलून दिले.
नेपाळमध्ये काय घडलं? बांगलादेशमध्ये काय घडलं?
प्रस्थापितांना हाकललं.
आणि मग नालायकांनो, तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का?
हाकलणार आता, हाकलणार.
हा?
आता हाकलणार.
आम्ही तर घालतोय शिव्या. पण तुम्ही उठाव केला नाही तर काय होणार आहे? मला एक जण आला की साहेब, ते उठाव केला तर पोलीस पकडून जाईल. मग तर पोलिसाला ठेवलंच तर तो लाचले ना. म्हटलं, तू ऐकलंस का की नेपाळमध्ये उठाव झाला, त्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो म्हटलं, नाही. बांगलादेशमध्ये उठाव झाला, तिथल्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो नाही. म्हटलं, का केसेस झाल्या नाही? कारण का जनता ही देशाची मालक आहे.
हा देश जनतेचा आहे. जेव्हा मालकाने उठाव केला तर मालकावरती काय होणार आहे का? फक्त तुमच्या मनातली भीती आहे ना, ती घालवा. माझ्या जातीचा माणूस आहे, ती भीती घालवा. या देशामधली परिस्थिती 2 मिनिटात सुधारते हे लक्षात घ्या. काही वेळ लागत नाही, काही वेळ लागत नाही. मला पोलीसवाले म्हणतात तुम्ही चिथवणी देताय. म्हटलं पकडा, आणि जिथं कुठं ठेवायचे तिथं ठेवा. म्हटलं महिनाभर मला आराम तर मिळेल. कार्यकर्ते इकडनं तिकडनं फिरवणार तर नाही. पण ते पोलीसवाले मला पकडायलाही तयार नाही, आतमध्ये टाकायला तयार नाही. आणि म्हणून हे 33,000 कोटी शेतकऱ्याला मिळवून द्यायचे असेल तर कलेक्टरची गाडी फोडून चालणार नाही, पोलिसाची गाडी फोडून सुद्धा चालणार नाही. का ते हुकमीचे ताबेदार आहेत. हुकूम झाला की करतील, हुकूम नाही झाला तर काय करतील? आता हुकूम कोण देतात?
मंत्री, आमदार,
पक्षाचे पदाधिकारी, सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी. पण त्यांच्या विरोधात आंदोलन करायचं की न करायचं?
करायचं.
अर्धे कप बसले, पॅरालिसिस झालेलं दिसतोय मला. ओबीसी नो एक लक्षात घ्या, इथं धर्म बुडणार नाही. तुमच्या घरातला देवारा जोपर्यंत तुम्ही फेकत नाही, तुमच्या घरातला देवारा जोपर्यंत तुम्ही फेकत नाही तोपर्यंत धर्म बुडत नाही. आणि देवारा जर तुम्ही काढणार नसाल, देवारा जर तुम्ही काढणार नसाल तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे, अरे बाबा धर्म संकटातून कुठे आला मला सांग. धर्म संकटात आला नाहीये तो ओबीसी इथे संकटात आला हे लक्षात घ्या. धर्म हा संकटात आला नाहीये, ओबीसी हा संकटामध्ये आलेला आहे.
आणि म्हणून ओबीसीने आता जागृती होत आणि जागृती करत मी सत्ताधारी होणार, मी काय होणार हे सुद्धा त्या बैठकीतून वधून घ्यायचं की मी सत्ताधारी होणार. आपण हे जर केलं तर आरक्षण वाचू शकाल. हे जर आपण केलं नाही तर आम्ही किती मोर्चे काढू, आम्ही किती भाषण करू, त्यातून वाचणार नाही हे लक्षात घ्या. आपल्यामध्ये बरीच वकील मंडळी आहे. अहो प्रकाश, अगोदर निर्णय झाला मग कोर्ट कसं म्हणतंय? मी त्याला म्हटलं मान्य आहे ना मला की याच औरंगाबाद कोर्टामध्ये माजी न्यायाधीश मामलापाले यांनी असा निर्णय दिला की सगळ्या कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून संबोधता येणार नाही, हा निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला, हेही बरोबर आहे. एकदा प्रश्न निकालात निघाला की तो पुन्हा उकरून काढता येत नाही कोर्टामध्ये, तो पुन्हा कोर्टामध्ये उकरून काढता येत नाही, त्याला फुल स्टॉप मिळालेला असतो, पूर्ण विराम मिळालेला असतो, त्याच्यावरती न्याय निवाडा.